एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
खून. हदगाव येथील शासकीय विश्रामगृह येथे रिपब्लिकन सेनेचा पक्षप्रवेश सोहळा संपन्न. यामध्ये बहुजन समाज पार्टी, वंचित बहुजन आघाडी यामधील काही कार्यकर्त्यांचा रिपब्लिकन सेनेमध्ये पक्षप्रवेश. रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र सचिव माधवदादा जमदाडे, नांदेड उत्तर जिल्हा अध्यक्ष सुनील भाऊ सोनसळे, हदगाव तालुका अध्यक्ष महेंद्रभाऊ धोंगडे, तालुका उपाध्यक्ष लक्ष्मण जमदाडे, महासचिव ॲडव्होकेट अतुल चौरे, विधी सल्लागार ॲडव्होकेट गजभारे एस पी, महिला तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट स्वरूपाताई चौरे, युवा तालुका अध्यक्ष राष्ट्रदीप वाडवे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले, तर काहींना तालुका कार्यकारिणीमध्ये स्थान देण्यात आले. रिपब्लिकन सेना हदगाव शहर अध्यक्षपदी चंद्रकांत दिनाजी भोवरे, हदगाव तालुका उपाध्यक्षपदी दलित देवराव आवटे, तालुका सदस्य साहेबराव नरवाडे, मराठा सर्कल अध्यक्षपदी संतोष सखाराम पाईकराव, तामसा सर्कल अध्यक्षपदी जनार्दन किशन हटकर, हरडप सर्कल अध्यक्षपदी शेषराव नारायण वाठोरे, पळसा सर्कल अध्यक्षपदी सदाशिव चंपतराव जमधाडे, रिपब्लिकन सेना महिला तालुका उपाध्यक्षपदी शोभाताई शांतीराव मुकाडे, शिबदरा शाखा अध्यक्षपदी चंद्रकांत परगणे यांची निवड करण्यात आली व त्यांना नियुक्तीपत्र देऊन पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या.
साहेबांचा, सर सेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांचा, ॲडव्होकेट अमन आंबेडकर साहेबांचा, ॲडव्होकेट अमन आंबेडकर साहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, रिपब्लिकन सेनेचा, सर सेनानी आनंदराज आंबेडकर आगे बढ़ो. जय भीम.
पक्षप्रवेश झाला म्हणजे आनंदच झाला आणि रिपब्लिकन सेनेच्या वतीनं सर्व पक्षामध्ये आलेल्या माझ्या सर्व भीमसैनिकांना आणि आंबेडकर अनुयायांना मनापासून आभार मानतो. महाराष्ट्रभर रिपब्लिकन सेनेमध्ये आज विविध पक्षातून कंटाळून भूलतापांना बळी पडलेले लोकांना आज कळालंय की राजगृहाशिवाय आणि आनंदराज आंबेडकर साहेबाशिवाय या महाराष्ट्रामध्ये न्याय देणारं कोणी नाही आणि महाराष्ट्राचं सगळं वाटोळं होऊन गेले जातीच्या नावानं, पक्षाच्या नावानं. आणि जाती जाती बाबासाहेबांनी ही जात नाहीशी व्हावी म्हणून एवढं सुंदर संविधान लिहिलं, पण या संविधानावर काही पक्ष नेते आणि प्रशासन सुद्धा याचा फायदा घेऊन गोरगरीब लोकांना किंवा बाबासाहेबाच्या अनुयायांना, मग तो कुठल्याही धर्माचा असो, मातंग असो, बहुजन असो, मराठा असो, ओबीसी असो, तर या लोकांवर अन्याय खूप वाढला आणि त्यामुळं रिपब्लिकन सेनेमध्ये आज सर्वजण आलात आलेत, त्यांचं मनापासून मी आभार मानतो. माझ्यासोबत या ठिकाणी जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आणि सुनीलभाऊ सोनसळे आहेत. आमचे तालुका अध्यक्ष महेंद्रभाऊ घोंगडे यांनी अतिशय चांगलं या ठिकाणी हदगावमध्ये काम सुरू केले.
सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांची शिंदे गटासोबत युती झाल्यामुळे अनेकांनी टीका केली आहे. काय वाटते? काय?
नाही नाही टीका टीका केली नाहीत तर त्या भडव्यांची काहीतरी आहे की नाही पोटं दुखलीत आणि त्यांना बोलण्याची सवयच असती. काही लोक आहे की नाही पैसे घेऊन बोलले असतील, काही लोकांना बोलायची सवय असती, काही लोकांना राजगृहावर बोलायची सवय असती, काही लोकांना प्रसिद्धीसाठी बोलण्याची सवय असती. पण त्या बोलणाऱ्याला आम्ही जशा तसे उत्तरं दिल्या आणि त्यामुळं आज सगळे लोक शांत आहेत आणि प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीनं आणि प्रत्येकाला वाटतं की बाबा या युती या या महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्माची लोकं राहतात, आम्ही आता इतर समाजाच्या मुलीसोबत लग्न करतो, आमच्या मुली इतर समाजामध्ये देतो, आमचं सगळं देवाणघेवाण होते आणि एखाद्या निष्ठावंत पक्षासोबत जर आनंदराज आंबेडकर साहेब जर जाऊन या बहुजनाला सत्तेमध्ये जर नेण्याचा प्रयत्न जर करत असतील तर याच्यामध्ये काय वाईट आहे? आणि म्हणून याच्यामध्ये काही वाईट नाही. ही बोलणारी लोकं उद्या परत आनंदराज साहेबांचंच खरं होतं, आनंदराज साहेबांनी जे केलंय ते बरोबर केलंय असा विचार करून उद्या आनंदराज साहेबाच्या पाठीमागं उभा टाकतील किंवा पाठिंबा देतील. मी या ठिकाणी आहे की नाही ठणकावून सांगतो.